कवलापूर विमानतळाच्या एकशे पासष्ट एकर क्षेत्रालगत काही भूखंड विक्री केली जाते, काही बांधकामे केली जाते, ती तात्काळ थांबवावीत, जिल्हाधिकाऱ्यांना त्याबाबत नोटीस जारी करावी अशी मागणी विमानतळ बचाव कृती समितीच्या बैठकीत आज करण्यात आली. या प्रश्नावर गुरुवारी जिल्हाधिकारी अशोक काकडे यांची भेट घेण्याचं ठरलंय. कृती समितीचे निमंत्रक पृथ्वीराज पवार यांच्यासह माजी आमदार नितीन शिंदे, सतीश साखळकर, माजी नगरसेवक हनुमंत पवार, संतोष पाटील, डॉक्टर संजय पाटील, हमाल पंचायतचे विकास मगदूम, नितीन चव्हाण, शिवसेनेचे शंभूराज काटकर, शुभम चव्हाण, गजानन साळुंके, आनंद देसाई, युसुफ उर्फ लालू मिस्त्री, पिंटू करवेकर, विजय साळुंके, शुभम चव्हाण यांनी विमानतळाच्या जागेची स्थळ पाहणी केली. त्याआधी पंचमुखी मारुती रस्त्यावरील कष्टकऱ्यांची दौलत येथे बैठक झाली. तिथं पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या पुढाकाराने विमानतळासंदर्भात सुरू असलेल्या प्रयत्नांबद्दल आभार व्यक्त करण्यात आले. उद्योगमंत्री उदय सामंत यांनी या जागेचा बाजार रोखून तेथे विमानतळाला सकारात्मकता दाखवल्याने सांगलीच्या विकासाला गती येईल अशी भावना व्यक्त करण्यात आली. या ठिकाणी काहींचा अजूनही प्लॉट पाडून जागा हडपण्याचा प्रयत्न असेल तर तो ओळखून सांगलीकरांनी सावध राहिलं पाहिजे अशी सूचना देखील करण्यात आली. कवलापूर विमानतळाच्या जागेवरील पाहणीत काही ठिकाणी भूखंड विकसित करण्याचे प्रयत्न सुरू असल्याचे चित्र समोर आहे. विमानतळाच्या मूळ जागेपासून काही अंतरावर हे काम सुरू आहे. शिवाय काही ठिकाणी बांधकामे केली जात आहेत. त्याचा उद्देश विमानतळाला बाधा आणण्याचा आहे का हे तपासून घेतलं पाहिजे असे मत नितीन शिंदे आणि पृथ्वीराज पवार यांनी व्यक्त केले. याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना तातडीने संबंधितांना नोटीस बजावली पाहिजे अशी मागणी सतीश साखळकर यांनी केली.
आज कवलापूर विमानतळाबाबतीत या गेल्या महिन्यामध्ये सलग दोन उच्चस्तरीय बैठका झालेल्या आहेत. कवलापूर विमानतळ बचाव कृती समिती सर तर्फे आज आम्ही सगळे एकत्र बसलो होतो. आम्ही विमानतळावरती जाऊन पाहणी करणार आहोत, ग्रामस्थांनाही भेटणार आहोत. आमच्या सगळ्यांची एकच मागणी आहे की इथं कार्गो विमानतळ झालं पाहिजे, कारण त्या दर्जाचं विमानतळ सांगलीच्या आसपास दोनशे अडीचशे किलोमीटरमध्ये कुठं नाही आहे आणि ते झालं तर खरोखर सांगलीच्या अर्थकारणाला खूप मोठी चालना मिळणार आहे. तसंच सांगली हे सातारा, सोलापूर, कोल्हापूर, बेळगाव, वि रत्नागिरी, विजापूर या सगळ्या मेन बाजारपेठांचं हे सेंटर आहे. त्यामुळं कार्गो विमानतळ होणं आणि ते अत्यंत यशस्वीपणे चालणं हे इथं शक्य आहे, जेणेकरून इथल्या तरुणांना, शेतकऱ्यांच्या मुलांना आणि सर्वसामान्य जनतेला याचा खूप मोठा फायदा होणार आहे. त्यामुळं आम्ही आज भेटून विमानतळाला भेट देतोय. येत्या आठवड्यामध्ये आम्ही सर्व कृती समितीचे लोक आदरणीय चंद्रकांत दादांना भेटतोय आणि आमची मागणी राहील की शेतकऱ्यांना शक्य तेवढी जास्तीत जास्त मदत द्यावी, धरणग्रस्तांप्रमाणे त्यांचं पुनर्वसन करावं लागलं तर ते करावं, ज्या काही गोष्टी करता येतील त्या कराव्यात आणि जी काही जमीन नव्वद शंभर एकर कमी पडते, हेक्टर कमी पडते ती संपादित करावी आणि इथं कार्गो विमानतळ करावं.